नमस्कार, आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, नवीन वेतन आयोग लागू करण्यासाठी मोदी सरकारकडून हिरवा कंदील. पुढील तीन महिन्यात नवीन वेतन आयोग स्थापन केला जाण्याची दाट शक्यता. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी कर्मचाऱ्यांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. येणाऱ्या दिवसात आता सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात भरघोस वाढ दिसून येणार आहे. कारण आता कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्यासंदर्भात मोदी सरकारकडून हिरवा कंदील दर्शवण्यात आलेला आहे. यामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लवकरच लागू होणार असल्याची शक्यता आहे. केंद्रीय कर्मचारी युनियनकडून आता नवीन वेतन आयोगामध्ये तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे वेतनातील वाढ लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. परंतु सदर मागणीवर केंद्र सरकारकडून तीन पट ते तीन पॉईंट अडुसष्ट पट पर्यंत फिटमेंट वाढीवर विचार करणार आहे. तीन पॉईंट अडुसष्ट पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे मूळ किमान मूळ वेतन हे सव्वीस हजार रुपये होऊ शकते. फिटमेंट फॅक्टर वाढीचे हेच प्रमाण जर महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना लागू केल्यास किमान मूळ वेतन हे एकवीस हजार रुपये इतके निश्चित होईल. म्हणजेच फिटमेंट फॅक्टरमधील वाढ ही किमान मूळ वेतनातील वाढ हे निर्देशित करते. यामुळे इतर भत्त्यामध्ये देखील वाढ होणार आहे. परंतु महागाई भत्त्याचे दर परत शून्य टक्के होईल असाही दावा केला जात आहे. नवीन वेतन आयोगामध्ये घरभाडे भत्ता, वाहन भत्ता तसेच इतर देय भत्ते हे सुधारित वेतन आयोगामुळे वाढणार आहेत. तर डी एचे दर पुन्हा शून्यापासून सुरुवात होईल. यामध्ये कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनामध्ये सुद्धा मोठी वाढ होणार आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी मोदी सरकारकडून नवीन वेतन आयोगास नकारात्मक भूमिका घेण्यात आली होती. परंतु निवडणुकीच्या निकालानंतर मोदी सरकारने थोडीशी नरमाईची भूमिका आता घेतलेली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन, नवीन वेतन आयोग अशा प्रमुख मागणीसाठी दिल्ली येथे महाआंदोलन केले होते. परंतु यावर कोणताही निर्णय न झाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी कायम दिसून आली. तर आता देशातील काही प्रमुख राज्यातील विधानसभा निवडणुकाच्या अनुषंगाने मात्र आता देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी नवीन वेतन आयोग स्थापन करण्याची शक्यता आता मीडिया रिपोर्टनुसार वर्तवण्यात येत आहे. यानुसार आता पुढील तीन महिन्यात नवीन वेतन आयोग स्थापन केला जाण्याची दाट शक्यता आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत आनंदी राहा. नमस्कार.